राजकीय हाडवैरी कपिल पाटील, किसन कथोरे भाजपा सदस्य नोंदणी कार्यक्रमासाठी अबोला धरत एका व्यासपीठावर. भारतीय जनता पक्षाचे माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील व मुरबाडचे भाजपा आमदार किसन कथोरे यांच्यातील राजकीय हाडवैर सर्वश्रुत आहे. या दोघांमधील कटुता लोकसभा निवडणुकीच्या कपिल पाटील यांच्या पराभवानंतर अधिकच वाढली आहे. त्यानंतरही मुरबाडमध्ये किसन कथोरे यांनी विजय मिळवलाय, परंतु त्यांच्यातील कटुता काही कमी झालेली नाही. नुकताच भाजप जिल्हा सदस्य नोंदणी अभियान कार्यक्रमानिमित्त भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. विधानसभा निवडणुकीनंतर प्रथमच आयोजित पक्ष कार्यक्रमात कपिल पाटील व किसन कथोरे हे दोघंही सदस्य नोंदणी अभियानाचे प्रभारी खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या दोन्ही बाजूला अंतर राखून सहभागी झाले होते. विशेष म्हणजे या कार्यक्रमात त्यांनी एकमेकांशी संवाद करणं सुद्धा टाळलंय. त्यामुळे त्यांच्यातील राजकीय द्वंद्व शमले नाही अशीच चर्चा भाजपा कार्यकर्त्यांमध्ये रंगली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.